आज आपण एका अशा प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत जे कदाचित तुमच्या मनात असेल. सोशल मीडियावर, बातम्यांमध्ये सगळीकडे एकच चर्चा आहे. लग्न न जमणारी सगळी पोरं अचानक राजस्थानच्या खाटूश्यामला का जात आहे? काय आहे यामागचं रहस्य? बाबा श्याम खरोखरच लग्न जुळवतात की आणखी काही कारण आहे? आज आपण या मॅरेज कनेक्शनबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. Khatu Shyam म्हणजेच महाभारतातील वीर बार्बरिक, ज्यांना भगवान श्रीकृष्णाने वरदान दिलं होतं की कलियुगात त्यांची पूजा श्याम या नावाने होईल आणि ते भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. आता इच्छा पूर्ण करतात म्हणजे काय, तर लोक तिथे वेगवेगळ्या मनोकामना घेऊन जातात. नोकरी, करिअर, आरोग्य आणि हो, तो आपला खास विषय, लग्न. गेल्या काही वर्षापासून एक ट्रेंड सुरू झालाय की ज्यांचं लग्न जमत नाही किंवा लग्नात काही अडचणी येत आहेत, अशी सगळी तरुण तरुणी थेट खाटूनगरी गाठताय. पण यामागे काही विशिष्ट कारण आहे की फक्त सोशल मीडियावर हाईप? भक्तांच्या म्हणण्यानुसार श्याम बाबा हे हारे का सहारा आहेत. म्हणजेच जे हरले आहेत, निराश आहेत, त्यांना बाबा आधार देतात. जेव्हा लग्नाचे प्रयत्न करून करून थकलेले लोक तिथे जातात, तेव्हा एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. अनेक भक्त सांगतात की तिथे जाऊन केलेली प्रार्थना आणि बाबांवरील दृढ विश्वास यामुळे अनेक लोकांची लग्न जमली आहेत, असे वैयक्तिक अनुभव आहेत. खाटू श्यामजींचं मंदिर राजस्थानच्या सीकर जिल्ह्यात आहे. इथे वर्षभर भक्तांची गर्दी असते, पण फाल्गुन मेळाव्याच्या वेळी तर भक्तांचा महासागर लोटतो. तुम्ही जर तिथे जाण्याचा विचार करत असाल तर तुम्ही एक अधिकृत वेबसाईटवर मंदिराच्या वेळा आणि इतर माहिती तपासू शकता. लक्षात ठेवा, तिथे जाताना फक्त लग्नच नाही तर मनापासून बाबांची भक्ती करा. श्यामकुंड नावाचं एक पवित्र तळ आहे, ज्यात आंघोळ केल्याने आजार दूर होतात असं मानलं जातं. मुख्य म्हणजे तिथे जाऊन फक्त मागणं मागू नका, तर स्वतःमध्ये बदल घडवून आणा आणि मग बघा, बाबा नक्कीच तुमचं भलं करतील. शेवटी श्रद्धा ही मनाची गोष्ट आहे. तुमची इच्छा पूर्ण होईल वा ना होईल, पण खाटू श्यामला जाऊन आलेली लोक एक गोष्ट मात्र नक्की सांगतात की तिथे गेल्यावर एक वेगळाच मानसिक आधार आणि शांतता मिळते. तुम्हाला काय वाटतं? तुमची किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाची इच्छा तिथे पूर्ण झाली आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री श्याम.